जयाच्या पायी रत्नाचे खडे, त्या गुणी राजवाडे, वनांतरी सेविती, वनांतरी सेविती, वनांतरी सेविती. काय राजे वेडे होते काय? अरे राजा, ज्याच्या पायात रत्नाचे खडे होते, हा संसार नको, हे बायको नको, हे लेकर नको, हे काहीच नको म्हणून वनामध्ये जाऊन आपल्या फुलाजी बाबा सारखे संत तपश्चर्या करीत बसले होते. मग आपली सर्व भक्त मंडळी त्यांच्या जवळ गेली, त्यांच्या चरणावर मस्तक ठेवली, त्यांच्या पायाचा दास झाली. पायाचा मी दास दत्त, ऐकावी देवार्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळा लज्जा राखावी. देवा पायाचा मी दास आहे, तुझी आजी करत आहे, तुझ्या चरणाजवळ शरण जात आहे. बघा, एक अशीच बाई होती बघा, नांदेडला घेऊन गेली कारभाऱ्याला. नांदेडला घेऊन गेल्यावर त्या बाईला भूक लागली. भूक लागल्यावर मग एका हॉटेलमध्ये गेले. गेल्यावर मग म्हणले, आता तिच्यापाशी वीसच रुपये होते, वीस रुपयाच खावा बाईला. मग बसली, गुलाबजाम दिसू लागले, लड्डू दिसू लागले, खोबर लड्डू दिसू लागले, बालुशाही दिसू लागली. आता बाईला काय काय खावं लागलं. हा बासुंदी होती. मग बरोबर आपल्या धन्याच्या खिशात वीसच रुपये आहे, खिचडी खाऊनच घरला यावं की नाही त्या बाईनं. तस आपण इथं भजनाला आल्या, इथलाच कार्यक्रम करायचा, इथला झाल्यावरच दुसरा कवा करायचा. दुसऱ्याच्या वावरात मोठं रान दिसालय, मज होय म्हणल्यानं जमना बापू.
सांगा. अभिषेक चंपतराव देवतळे, राहणार म्हणजे कुपटी. मामा रात्रपासून आहेत, मामाला माहित आहे आमचा रटा कसा आहे. आ? भजन विषयावर झाला नाही, रात्रपासून भजनाला विषयाला बगल दिलेली आहे. एक गण म्हणणार वाघ झोपीच गेला. इकडून कसा रटा होता, गेली की रट रटा होता. आता काही खरं नाही वाटलं, उगा असलं गुडगुड करावं, झोपी जावं असं होत आहे. बघू पुढे कवा योग आला तर काका असाच आशीर्वाद ठेवा. मी एका वर्षाचा भजनी आहे, किशोर पाटील वीस वर्षाचा आहे, पण तुमच्या गावाला एकवीस एकशे वीस किलोमीटर आलेला आहे सूर्य. गाव माझं इथे नाही, कंधार तालुका बराच लांब आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही काही जण नव्हत्या, काही जणांना दिली, काही आमच्या माता माऊल्या पण आता आलेल्या आहेत. लाडक्या बहिणी तुम्हाला सांगतो, लाडक्या बहिणीचं रात्री लई चाललंय. लाडक्या बहिणी काल परवा पंधराशे रुपये आलेले, पंधरा रुपये तरी देऊन जा, फुलाजी बाबा तुम्हाला आशीर्वाद देईल. पुढे बी तुमचा हप्ता चालू राहील, नसता तुमचा हप्ता बंदच होईल. सगळ्या माता मावल्या देतात पैसे, पदात पदात कुणी कुणी चलत चलत बघू.